सगळ्यात मोठे आहे नाही मरळ. हा कलर बघा एकदम जबरदस्त वळंजीचा त्या पिशवीमध्ये. आणि इथं एक आणि तिकडं पुढं सुद्धा एक आहे झाडाच्या पलीकडं.
पुढं आहे.
हा ते तिथं बघा डायरेक्ट फुल पाठी भरली. वाळंजा राहिल्यात ना आता. तर आजच्या नदीवरती आलोय, दावण लावणार आहे आजच्याला. आणि दावणीला आहे ना माशांचा चारा लावणार आहे, बारीक बारीक मासे आहे ना ते लावणार आहे गळाला. त्याच्यासाठी बघा जाळ पण आणलंय, बारक्या माशाचं जाळ आहे आणि याला आहे ना एकदमच बारीक बारीक मासे भेटतात. तर तेच लावणार आहे आजच्याला गळाला म्हणजे दावणीला. आणि बघू कोणते मासे लागतात उद्या सकाळच. जास्त करून आहे ना मरळ लागते आणि शिवडा, दुसरं तर काही जास्त मासे भेटत नाही त्याला. दोनच मासे भेटतात, शिवडा किंवा मरळ, इतकेच मासे. तर आजच्याला लावणार आहे या साईडला दावण. आणि हे बघा टुपा पण फुगून घेतले. तर आम्ही आता उतरायचं इतक्यातच. आता आहे ना टाइम झालाय 4:30 वाजल्यात. आता एखाद्या वेळेस आहे ना तुम्हाला जास्त काही दाखवायला जमायचं नाही, पण उद्या सकाळी ना तुम्हाला नक्कीच दाखवतोय जे काही मासे भेटतील ना ते. आता ना सकाळचे 8 वाजल्यात आणि आता नदीवरती येऊन पोहोचलोय आम्ही. चौघ जण आलोय. हे बघा रोयदास, शालू आणि पिंकी आणि मी, इतकं जण आलोय. तर काल संध्याकाळी ना जास्त काही दाखवायला जमलं नाही. आणि बघू आता आहे ना दावणी लावल्यात त्या साईडला वरच्या बाजूला. आता पहिलं तर आहे ना तिथं जायचं आहे त्या खडकावरती, पण तिथं जायला आहे ना इथनं आहे ना बराचसा चिखल आहे, इथनं जायचं आता बघू तसंच जायला लागणार आहे. आणि त्याच्या पलीकडे गेलं ना एकदमच भारी जागा आहे तिकडं थांबायला सुद्धा. हे बघा इथनं जायचं आहे पलीकडे तिकडं, पण इथं आहे ना बराचसा चिखल आहे. हे बघा आलो या साईडला आणि बघा इथं एकदमच भारी जागा आहे बघा. इथंच थांबलेलो काल संध्याकाळी, रोहिदास आणि मी चालतो. आणि बघा त्या साईडला टूप आहे तिथं इथं. आणि हे कपडे आहेत पाण्यातले वाळत टाकलेले इथंच. बघा पिंकी आहे ना चहा ओतून घेते आता. तर आता आहे ना चहा पण पिऊन झालाय आमचा आणि उरकलं आता सगळं. कपडे चेंज करून घेतो आता पहिलं तर, आणि लगेचच आहे ना उतरायला लागणार आहे. दावणी लावल्यात काल संध्याकाळी, तर ते ना आता आपल्याला बघायला जायला लागणार आहे. उशीर तर झाला आजच्याला थोडं जास्तच. आणि असं सूर्य जास्त वरती आला ना मग काय मरळ आहे ना निष्ठून सुद्धा ना जात्यात. कपडे बदलायच्यात अगोदर. आणि बघू आता ते ना टूप आहेत, आता उतरतोय आम्ही पाण्यामध्ये. दावणी लावल्यात ह्या पलीकडच्या साईडने सुद्धा आणि अलीकडच्या साईडने सुद्धा लावल्यात. तर बघू आता मरळ भेटते का नाही आपल्याला. एक जाळ सुद्धा लावलेलं आहे, बारक्या साईजचं जाळ आहे, ते पण लावून ठेवलेलं रात्रीच. तर बघू आता त्याला कोणते मासे भेटतात आणि मरळ भेटतात का नाही ते सुद्धा बघू आपण.
आता आहे ना पाऊस पण चांगलं उघडलंय, कारण तर आहे ना पाणी सुद्धा ना कमी व्हायला लागलंय. हे बघा कालच्याला ना इथनं पाणी येत होतं अलीकडं, तर ते तितकं पाणी कमी झालंय म्हणलं आहे ना. आता इथून पुढं असं वाटतंय की पाणी कमी होईल आणि जाळी सुद्धा लावता येते ना. अजून तर आहे ना जाळी लावता येत नाही, फक्त आहे ना दावणीच लावल्यात आजच्याला. आणि एक जाळ आहे तसं म्हणायला, एक जाळं सुद्धा लावलेलं आहे बारक्या साईजचं कडेकडेनी, त्याला सुद्धा बघू किती मासे भेटतात आपल्याला. पाहिलं तर आहे ना दावणी बघायला जायला लागणार आहे. चला जाऊ आता. तर हे बघा आता आहे ना पाण्यामध्ये सुद्धा उतरून आलो आम्ही आणि चाललो आता पाण्यामधनंच. या साईडने ना अशाच दावणी लावलेल्या आहेत डायरेक्ट वरपर्यंत. तर आता आहे ना त्या साईडला चाललोय. हे बघा एकदमच आता तर पाणी शांत आहे. इथून पुढे ना थोड्या वेळाने एखाद्या वेळेस ना वारं सुटलं ना की लय अशा लाटा सुटतात आणि मग जायला सुद्धा आहे ना लय टाइम लागतो तिकडं. आता आहे ना थोडं शांत आहे म्हटल्यावर आपलं लगेच जातं तरी आहे ना मोकळीच दिसते, मरळ काय लागली नाही एवढ्या जागेमध्ये. तर बघू तिकडं वरती असली तर असली. मरळ तर भेटले बघा तिथं कोपऱ्यामध्ये, ते बघा तिथं गळ लागलंय ना चांगलं त्याला,
डोळ्यामध्ये लागला इथं.
जास्त काही मोठी नाही, बारक्या साईजचे, पण तरी सुद्धा ना ती नीट पकडायला लागणार आहे. हे बघा पहिलीच मरळ. आणि ही दावण आहे ना इतकी जे थोडे जे बारकाच तुकडा होता दावणीचा. पहिलं तर आहे ना कधी पण असे गांजोमध्येच भरायला लागते ते, नाही तर आहे ना हातातून असे सटकते मरळ. गांजव्यात ठेवूनच आहे ना गळ काढायचा त्याचा. हे बघा गळ सुद्धा आहे ना लगेचच निघून आलाय. एक तर मरळ आहे ना सापडली पहिलीच. आता बघू इथून पुढं सुद्धा भेटतात का, भेटायलाच पाहिजे, कारण तर आहे ना अजून सुद्धा आहे ना 2-3 दावणी लावलेले आहेत तिकडं वरती पर. दुसऱ्या दावणीपाशी येऊन पोहोचलं आणि आल्या आल्या लगेचच आहे ना तिथं एक मरळ आहे ना लागलेली वाटते बघा तिथं त्या कोपऱ्यामध्ये. चला बरं जाऊ आता. पहिले तर आहे ना ते मरळ काढून घ्यायला लागणार आहे आणि मग दावण काढायला सुरुवात करू. डायरेक्ट अडकले ते वरच्या दोरीला सुद्धा बघा.
बऱ्याचशा वेळानं असे सुद्धा हातात अशा मग पकडताना सुद्धा निसटून जातात, लय जपून पकडायला लागतात ते. आणि चिकट सुद्धा मरळ असते. ही बघा दुसरी मरळ आहे. आणि इथूनच आहे ना दुसरी सुद्धा मरळ दिसते, ती सुद्धा आहे ना त्या साईडला इथं जवळच एकदम, ती सुद्धा काढून घ्यायला लागणार आहे. पहिले तर ही काढून घेऊ. ह्याला ना एकदमच गळ चांगला लागलेलं आहे, ही निसटणार ना अजिबातच. पहिले तर आहे ना ती सुद्धा मरळ काढून आणू आणि मग दावण काढायला सुरुवात करू. कारण तर आहे ना आपण टाइम केला ना तर काही वेळेस आहे ना निसटून जातात, त्याच्यामुळे ना दिसते ना ते लगेचच पकडून घ्यायचे. हे बघा इथं आताच तुम्हाला बोललेलो निसटून गेली. हे बघा इथं इथं होती मागाशी मरळ, ती ही हाताची मरळ काढता वेळेस निसटून गेली. हे बघा शेवाळ बघा लागले गळाला पूर्ण आहे ना, असे खाली गेलेले वडत होते तंगुसवरचा मरळ होते, उडी सुद्धा एक वेळा मारलेली तिने पण निसटून गेली बघा. तर असं आहे ना बऱ्याचशा वेळा होते, त्याच्यामुळे ना लगेच जे दिसते ना मरळ ते पकडून घ्यायला लागते. हे बघा आता आहे ना रोयदाच गुंडाळून घेतोय दावण. ही दावण आहे ना तिथपर्यंत आहे, जे पुढचे झाड दिसतात ना तिथपर्यंत, आणि त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा एक आहे आणि अशी मधनं सुद्धा एक लावलेली आहे म्हणजे आरपार पाण्यातनं, ती सुद्धा अजून बघायची. आता ही दावण आहे ना बघा त्या गावतापाशी आहे ना अशी बोडलेली वाटते खाली, मग तिथं जाऊन आहे ना उचलू बरं हाय का मरळ बघू, बघ बरं त्या साईडला त्या गावता शेजारी. कारण तर असे आहे ना ढिल्ल केले ना तर मरळ असली तर एकदमच खाली घेऊन जाते, त्याच्यामुळे ना पहिले असून दे असेच बांधलेली आहे का आहे ना, हा आहे ना चांगली जे तरी.
अरे मरळ
हे बघा नीट पकड नीट पकड, कलीत हात घाल, दर पिशवी घे. मागाशी सापडले ना त्याच्यापेक्षा मोठे आहे मरळ, गळ लागलंय ना त्याला चांगला.
गळ चांगलं लागलंय.
बघा झाडं किती आहेत आणि अशाच ह्याच्यामधून आहे ना दावण लावले बघा, कारण तर असे झाडं खाली ना मरळे असतात, त्याच्यामुळं ह्याच्यातनं लावली दावण या साईडला. तर तिथं आहे का मरळ त्या कोपऱ्यामध्ये?
मरळ तर दिसते तिथं.
बघा त्या बोर्डापाशी आहे ना मरळ हाय वाढतं. तर आता मला जायला लागणार आहे रोयदासला, तिथनं आता यायचं नाही. तर ह्या बघा इथनं जायचं आहे खालून वाकून ते पण बघा तिथं कोपऱ्यामध्ये. ही सुद्धा चांगली मोठी आहे मरळ. आता मागाशी पकडले ना तितकीच आहे. हे बरं पाटक्याने. हे बघा धर बरं.
ही चांगली मोठे आहे.
हा ही चांगली मोठी आहे. आणि त्याच्या बघा खावल्या पण निघाल्या. ते दावणीला ना वरच्या तांगसा अडकते ना, त्याच्यामुळे निघतात त्या खावल्या. बऱ्याचशा वेळाने अशा सुद्धा सटकून जातात पकडत्या वेळेस. हे बघा मरळ, ही मोठी साईज आहे मागाशी भेटले ना त्याच्यापेक्षा. या दावणीची चांगली सुरुवात झाली. दोन भेटल्या डायरेक्ट एकाच दावणीला. आणि अजून सुद्धा ना असे आरपार आहे, पण मध्ये काही जास्त मरळ भेटत नाही. अचानक भेटले तर भेटले, नाही तर शिवडा. जास्त गॅरंटी नसते मधनं. वाटतंय का असा हलवतंय का दावण
असा वाटतोय तिथं.
मध्ये? का
हा, दावण हलते ती.
हलते ना दावण, असं वडते ना.
हा, दावण वरती मासा हाय वाढतं तिथं.
बघू. हा बघू बरं आता भेटतंय का. भेटला ना तर एकदमच भारी काम होणार आहे. अशी आरपार लावली ना जास्त मासे काय माशांची ना गॅरंटी नसते. अचानक लागला तर लागला, पण मोठा मासा लागतोय. वळंजी आहे ना बारकी, वळंजी लागले काय तिथं समोर दिसलेले वळंजी.
हा, वळंजी आहे वळंजी.
शिवडा किंवा मरळच लागते दावणीला. आणि बघा वळंजी सुद्धा लागलेले गळाला. तर भेटते का नाही काय माहिती. या बघा कलर बघा एकदम जबरदस्त वळंजीचा.
ते पिशवीमध्ये निसटायला नको. हे असले माशांना भेटत नाही जास्त. बघा उन्हामध्ये चमकते, बघा कशी चमक आहे.
गुलाबी कलर आहे, गुलाबी.
हा कलर बघा एकदमच भारी आहे. तर घेतो आता गांजामध्ये पकडून. आता या साईडला तर नाही मासा वाटत, आणि असलंच पलीकडच्या साईडला तर तुम्हाला दाखवतोय मग. आणि अजून सुद्धा एक दावण आहे ना त्या कोपऱ्यामध्ये तिकडं आहे ना, बघा हाय वाटतं इथं जवळच.
आहे तिथं वांजी, आहे तिथं वांजी.
म्हणलं नाही भेटणार आता, पण भेटले बघा लगेचच पुढच्याच गळाला. एक गळ सोडून ये ना पुढच्या गळाला वांजी भेटली बघा. थोडी बारक्या साईजचे. या अशा माशांना जास्त काही भेटत नाही, मरळ किंवा शिवडाच भेटतोय. घेतो आता पकडून घेतोय. बघ बरं उचलून आहे का त्या साईडला? नाही ना आता.
नाही वाटत.
दोन तर भेटले म्हणायला तरी झाले ना. पलीकडच्या साईडला जायचं अजून त्या कोपऱ्यामध्ये, तिकडून तिथपर्यंत लावली. बघू आता जाऊ पलीकडे झाल्याच्या नंतर. तर आता ना आलोय वरच्या दावणीपाशी, पण ह्या दावणीला ना मासा काही लागलेला वाटत नाही मरळ. तर बघू भेटलाच तर तुम्हाला दाखवतोय. अजून त्या पुढच्या झाडापर्यंत आहे तिथपर्यंत. बघा आम्हाला वाटलेलं की ही दावण आहे ना फेल गेली, पण बघा तिथं मरळ आहे त्याला सुद्धा बघा त्या कोपऱ्यामध्ये. बघा एकदमच तिथे ना कोपऱ्यामध्ये गवताच्या खाली. आणि हे सुद्धा मरळ आहे ना मोठ्या साईजचे. एकदमच दावण आहे ना ढिल्लू पण पडले आता. आणि आता ते उचलायला सुद्धा आहे ना जमायचं नाही ते, कारण तर इथंच बांधलेलं आहे. चांगल्याच मोठ्या साईजचे, भेटायला पाहिजे फक्त.
सगळ्यात मोठे आहे ना हे मरळ?
हा,
सगळ्यात मोठे.
लय मोठे आहे.
यो पिशवी एका साईडने पकड बरं. लय तारमळ होते असं. ह्यो गांजो पण आहे ना बांधलेला असतो आणि एकट्याला काही जमत नाही. आणि मेन मग आहे ना जागाही नाही इथे एवढ्या जागेमध्ये. बघा झाले. आणि सगळ्यात मोठे मरळ सापडले आता इथं. आम्हाला वाटलेलं की ह्याला आहे ना मरळ काही सापडायचे नाही. आणि ती पण दावण आहे ना एकदमच नवीन दावण आहे. तुम्हाला दावण दाखवतो, दाखव बरं. हे बघा नवीन बनवलेले आहे. आणि गळ बघा कसे चमकतात. बघा शेवटच्या गळाला सुद्धा एक मासा लागलाय आणि वळंजी आहे हे बघा. तर तिसरी वळंजी ही, तीन भेटलेले आहेत आजच्याला. बघा ही सुद्धा आहे ना मोठ्या साईजची आहे. तर घेतो आता पकडून. बघा आता आहे ना अलीकडच्या साईडला आलोय आणि बघा इथनं सुरुवात केली आणि लगेचच तिथं आहे ना मरळ हाय बघा. तर चाललं आता रोयदास. बघा या सुद्धा दावणीचे आहे ना पहिलेच मरळ आहे, फक्त आहे ना आता पकडून घ्यायचे ते. गळ जास्त लागला नाही तिला असं वाटतंय. हे बघा मरळची साईज.
आहे का मरळ?
हा तिकडे आहे पुढं या इथं. आणि ती सुद्धा आहे ना चांगल्याच मोठ्या साईजची वाटते. आणि इथं एक आणि तिकडं पुढं सुद्धा एक आहे झाडाच्या पलीकडं.
पुढं आहे एक.
हा ती तिथं.
हा
हे घे चल पहिले तर पकडून. या झाडाच्या एक अलीकडं आणि एक पलीकडं, दोन दोन मरळ आहेत. दोन्ही पण भेटलं ना तरी एकदमच भारी होईल. आणि लय वेळा अशा सटकतात, पटापटीनं पकडायला लागणार आहे. एक तर भेटली, पकडली एक. आता दुसरीला बघू तिकडं, दुसरी भेटते का नाही. ती एकदमच शांत थांबलेली आहे तिकडं. गेली खाली ना.
हा
तिच्यापेक्षा मोठी आहे का ही मरळ?
लय मोठे आहे,
ही लय लांब की मरळ आहे.
लय मोठे आहे.
हा लांब आहे ही मरळ आहे. मगाशी थोडे बारके होते पलीकडच्या साईडचे ना, हिच्यापेक्षा बारके होते.
तर घेतल्या दोन्ही सुद्धा भेटल्या मरळे. वाटलेलं की मग बऱ्याचशा वेळा ना अजिबातच गॅरंटी नसतेच, कारण तरी ना लय वेळा असं सटकून गेल्यात हातामधनं सुद्धा. मग त्याच्यामुळं जोपर्यंत आहे ना पिशवीत ठेवत नाही ना मरळ गांजामध्ये तोपर्यंत अजिबातच गॅरंटी नसते. दोन्ही पण घेतल्यात आता पकडून. अजून सुद्धा आहे ना थोडे दावण आहे अजून. तर बघू तिकडे काय भेटलं का. आता एवढी ना गुंडाळून घेतोय बघा, उगाचच थोडी राहिली तिथपर्यंत. आणि बघा तिकडं सुद्धा एक मासा लागलाय, वळंजी मासा आहे. हे बघा कलर एकदमच जबरदस्त आहे त्याचा आणि गळ सुद्धा एकदमच भारी लागलाय बघा. हे बघा घेतो आता पकडून शेवटचा मासा. तर आता ना सगळे दावणी उरकल्यात, आता चालू आहे पलीकडच्या बाजूला. आणि रोयदास ना जाळं काढायला चाललंय. एक जाळं आहे ना कडेकडेने लावलेलं, बघू आता त्याला किती मासे भेटतात आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. तर चला पलीकडे जाऊ पाहिलं तर रोयदास या साईडला चाललंय जाळे काढायला.
बघा आज भरपूर मरळी सापडल्यात. हे बघा उचलता पण नाही येत त्यांना.
भरपूर भरपूर सापडल्यात आजच्याला मरळे. डायरेक्ट आहे ना 7-8 मरळे सापडल्यात.
एवढ्या
हा, आणि त्याच्यामध्ये आहे ना 4 वाळंज्या सुद्धा आहेत. बऱ्याच दिवसानंतर एकदम भरपूर मासे सापडल्यात आजच्याला. तिकडे रोयदास पण गेलं, एक जाळं लावले ना ते काढायला. दर घे. हे बघा पिंकी उचलते आता,
लय जड आहे पिशी.
घे चल तिकडं. फोटो काढू कसा म्हणते. हा बघ इकडं.
जिवंत आहे तो.
बघा रोयदास पण आला आता जाळे काढून. भेटले का मासे?
सापडलेत मासे. इतके आहेत.
ते बघा तितके मासे सापडलेत. वर उचल बरं. वळंजे पण सापडले नाही एक त्याच्यामध्ये,
वंश आहे, मळे आहेत, कोळस.
म्हणजे सगळे मिक्स मासे सापडलेत ना.
हा.
चला आता निघून जायला लागणार आहे घरी. हे ना कालवण बनवता येईल ह्या घरी जाऊन ह्या माशांचं. तिकडं शालू गेली मासे आणायला, तिथं ठेवलेलं ते जाळ्याचे बघा. आणि ह्याच्यामध्ये सगळे मरळे आहेत आणि वाळंजा सुद्धा आहेत. तर घरी जाऊन आहे ना पाटेमध्ये काढू सगळे मरळे. आणि हे बघा हे मासे गावरान जाळ्याचे. तर चला आता सगळं आमचं आहे ना उरकलं. ह्या बघा पिशव्या भरून घेतल्यात, हे माशाची पिशवी आहे. तर चला आता घरीच भेटू, पाटेमध्ये ना मासे पाटक्याने काढून घ्यायला लागणार आहे. तर आता ना घरी पण येऊन पोहोचलोय. मरळे आहेत ना ते आता काढायचे पाटे. बघा आता किती आहेत ना सगळ्या मरळे.
जिवंतच आहे, लई चिकट आहे.
हे बघा, एक झाली, दोन, दोन तीन हे <laughs> डायरेक्ट बाहेर आले पाठीतनं. या दोन आहे ना चांगल्याच मोठ्या साईजच्या, याच्यापेक्षा दुसऱ्यात नाही ह्या बारीक साईजच्या आहेत बघा. बघा चार झाले ना, चार, पाच, सहा, सहा झाले ना, सात.
हा.
बघा डायरेक्ट फुल पाठी भरली. वाळंजा राहिल्यात ना आता, एक मरळ आहे का अजून?
हा. हा, येते.
एक मरळ. तर वाळंजा ह्याच्यात
याच्यात काढून घेते.
बघा चार वाळंजे आहेत आणि बघा एकदमच मोठ्या साईजचे आहेत आणि कलर बघा एकदम भारी दिसतंय बघा. आणि लहान मासे आहेत ते पण काढून घ्या आता. ह्याच्यामध्ये सुद्धा एक वाळंजे होते बघा. हे जाळ्याचे मासे आहेत हे इतके. आणि इकडं मरळी बघा किती मरळी आहेत. फुल पाटी भरली बघा, डायरेक्ट फुल पाटी भरली. निम्म्या ह्याच्यात पण घेते आता पिंकीत येऊन, कारण तर आहे ना एका ह्याच्यामध्ये आहे ना जागा होत नाही इतके मरळी आहेत. सगळ्यात मोठी मरळ आहे ना ही आहे. या दोन्ही सुद्धा आहे ना मोठ्याच आहेत, त्याच्यापेक्षा ना ती मोठी आहे आणि या साईडची थोडी बारकी आहे. बघा आजच्याला आहे ना मळे मासे भेटल्यात ना जाळ्याच्या, ते बघा कालवणाला घेतल्यात ह्या साईडला. आणि ज्या रावशा होत्या ना त्या भरपूर दिवसानंतर आहे ना मार्केटला आले बघा. पाटेमध्ये सुद्धा आहे ना काढून घेतल्यात. आणि बघा एका साईडला वळंजे 4 ते 5 आहेत वळंजे आणि बाकी मरळी आहेत सगळ्या. त्या साईडला सुद्धा आहे ना मरळीच आहेत बघा. एक मरळ आहे ना वजन केले आणि बघा 2.5 किलो भरले बघा. पिंकी आता खावले सुद्धा त्याचे काढायला लागले. त्या साईडला पण आताच मासे आल्यात आणि मळे मासे आहेत तिकडं आणि बाकी वाळंजे सुद्धा आहे बघा.
बघा या साईडला सुद्धा आहे ना मासे आल्यात, आताच आणल्यात मासे. आणि सगळे ना गावरान मासे आहेत, शिवड आहे आणि बाकी वांबी पण दिसतात आणि मळे मासे आहेत. त्या साईडला बघा कानूस आहे तिकडं त्या पाटेमध्ये. आणि या पाटेमध्ये ना सगळे मिक्स मासे आहेत. शिवडा ना शिवडा 600 रुपये किलो, मरळ पण 600 रुपये किलो आणि वांबे आहे ना वांबे 800 रुपये किलो आहेत, मळे 200 रुपये किलो आहेत.